निधी आणलेला तर आहे, पण कुठं गेलाय?
हम्म.
मागच्या वेळेस तुम्हाला वाटायला पैसे नव्हते, आता फिरायला गाड्या आहेत.
बर.
मागच्या वेळेस म्हणले तुम्ही खिशातून घाला, आम्ही गेलो बापा ज्याला जाऊ द्या गरीबाचं लेकरू उचललं, पण आता तुम्ही स्वतःचेच खिशे भरायले.
यायचं तर कशातच काय नाही. दलिंदर मतदारसंघ, आता आम्ही कोणीकडून आलोत काय माहित. कळमनुरी मतदारसंघ.
आमदार किती वेळ आले गावामध्ये?
आमदार एकदा आले नाही हो. आम्ही तर आता गावातच आहेत की. लग्न कार्यात काय, लग्न कार्यात कोणी येते? लग्न कार्यात नुसतं येऊन टप्पू मारून जायचं तर कोणी येते की हो?
काय काय कामं केली तुमच्या गावामध्ये आमदार साहेब? सांगा ना, सांगा ना. अहो, जे खरं आहे ते सांगा हो. ते गेले म्हणा, नाही तर नाही म्हणा.
नाही.
काय केलेत काम?
आमदार साहेबांनी काहीच काम नाही केले.
मग मग लाजू का लागलात तुम्ही आता?
हं? नाही, <laughs> बोलायचीच आम्हाला भीती वाटती.
का लागला? काय बोलायचे अहो शेतकरी आता नाही तर कधी बोलायचं मग?
हं. नाही नाही काहीच काम केलं नाही, आम्ही मतदानही करणार नाही.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभेच्या निवडणुका चाळीस दिवसावर येऊन ठेपल्यात आणि येत्या दहा दिवसांमध्ये आचारसंहिता देखील विधानसभेची लागण्याची शक्यता आहे. मी सध्या आहे वसमत विधानसभेमध्ये आणि वसमत विधानसभेच्या उकळी सर्कल अंतर्गत उकळी सर्कलमध्ये मी आहे. उकळी सर्कल अंतर्गत एकूण अठरा गावं येतात आणि याच गावामध्ये विद्यमान आमदार जे आहेत वसमत विधानसभेचे राजू नवघरे यांनी काय विकास कामं केलेत, जनतेचे प्रश्न सुटलेत का, हेच आपण या गावातील उंडेगाव असेल आणि उकळी सर्कल असेल या सर्कलमध्ये नागरिकांसोबत जाणून घेणार आहोत. काका, काय कामं केलेत विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी तुमच्या गावामध्ये?
काय सांगा एकदा म्हणणं येते त्याला सांगा काय.
काय रस्ता रस्ता झाला का?
हा, रस्ता गावात नाही, जरासा झालेला आहे, नाही कुठे.
बरं, पाणी येते का प्यायला?
नाही.
स्वच्छ पाणी येते का?
नाही.
बरं, लाईट आहे का गावामध्ये?
हा, लाईट आहे.
लाईट आहे का? बर
आहे ना, नाही कसं होणार, लाईट आहे ना, नाही.
बर बर, लाईट आहे.
हा.
काय तुम तुम्हाला काही मदत गावामध्ये काही केली का आमदार साहेबांनी, काही रस्ता वगैरे काही?
नाही.
हा, किती वेळ आली गावात आमदार साहेब?
हा,
आमदार साहेब किती वेळ आले?
नाही घाली नाही.
आले नाही?
नाही,
म्हणजे किती वेळ आलेत गावात आता पाच वर्षामध्ये?
आपल्याला भेटलेच नाही. आले असले कोण, मी वावरत राहतो. खरं सांगा काय गोरे,
बर बर बर. काय विकास केला आहे विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी तुमच्या गावामध्ये?
काहीच केलं नाही आमच्या इथं.
बर, काय व्हायला पाहिजे होतं गावात, समस्या सुटायला पाहिजे?
गावात रोड व्हायला पाहिजे होता, पाण्याची योजना पाणी नाही, काही नाही.
हां, हम्म हम्म.
हो ना, साहेब आलीच नाही गावात.
मग यावेळेस आता येतील मतदान मागायला, काय सांगणार तुम्ही?
आता काय सांगू ते येतात काय.
हां,
आल्यावर ते करणं लागेल मग.
हा
काय म्हणते सांगा आता, बोलू लागले तुम्ही, सांगा काय काय.
सांगा
का आल्यावर करणं लागेल ना मग मतदान देईल.
हां,
आता इतके दिवस तर आलीच नाही, एकदा आली पुन्हा नाही आली, आता येते.
मग आता काय ठरवले यावेळेस, निवडणुका जवळ आहेत.
आता काय पुढे होईल काय आता.
हम्म
काय मतदान करायचं नाही काय नाही येत नाही म्हणलं करायचं नाही, धड धड बोलायचं, हा, मतदान करायचं नाही.
काय काय म्हणले? हा,
हा? आले नाही म्हणलं मग काय, आपल्या भेट येत नाही, आपलं काम करीत नाही, मग काय काम दुसऱ्या कोणाला करायचं,
मग काय करायचं नाही? कोणाला कोणाला करायचं?
चापके साहेब
कोणाला करू आपल्या मनाला येईल ती.
बर, कोणाला करायचं मतदान यावेळी?
यावेळी चापके साहेबांना मतदान करायचं.
बरं, काय अं, समस्या काय आहेत गावातल्या? गावात काय प्रश्न सुटले?
समस्या समस्या बऱ्याच आहेत अशा समस्याचं काय समस्या बऱ्याच आहेत.
रस्ते झालेत का? आमदारांनी तुमच्या मतदानावर सव्वीसशे कोटी रुपये निधी आणला म्हणतायत आमदार साहेब, तुमच्या गावात काय विकास झाला?
नाही नाही, विकास नाही झालेला.
मग कुठे गेले सव्वीसशे कोटी रुपये?
ते आता आपल्याला काय माहित आता कुठं गेले तिथे.
हं?
हम्म, नाही
मी एक मी एक बोलू शकतो का?
मग आता बोला ना.
आता तुम्ही जे व्हिडिओ व्हायरल करता, विधानसभेमध्ये राजूभाई नवघरेनं हे मंजूर केलं, ते मंजूर केलं, दवाखाने केले, हे केले, कुठे गेले?
हा.
आतापर्यंत जे काही केलं ते कुठे गेले? आता एवढा दुष्काळ पडला, ओला दुष्काळ झालाय, सर्व शेतकरी स हवालदिल झालाय. एका सोयाबीन एका बॅग मागं जवळपास दोन क्विंटल सोयाबीन होते, कापणीला चार हजार जातात. यांनी स्वतः येऊन शेतकऱ्याचं नुकसान, पीक पीक विमा जे प्रतिनिधी असतात त्यांना काहीतरी सांगायचं की तुम्ही जा बापा, प्रत्येकाची अडचण दूर करा. पंचवीस टक्के जसं आम्हाला संतोष बांगर, आम्ही वसमत विधानसभेचे आहेत, पण आमची मदत कोण करते? संतोष बांगर, कळमनुरी विधानसभेचे. आणि आता आम्हाला असाच धडाडीचा नेतृत्व म्हणजे राजूदादा चापकेच पाहिजे.
बर, आता ते श- युतीमध्ये आहेत, ही जागा जी आहे ती राष्ट्रवादीमध्ये नवघरे साहेबांना जाईल, तर मग राजूदादाला तिकीट कुठून मिळणार आहे?
राजूदादाला तिकीट जरी नाही मिळालं तरी अपक्ष उभे राहून तरी आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
मग सध्या गावाचा विकास काय झालाय? सव्वीसशे कोटी रुपये निधी आणला म्हणतात वसमत विधानसभेत.
निधी आणलेला तर आहे, पण कुठं गेलाय?
हम्म.
मागच्या वेळेस तुम्हाला वाटायला पैसे नव्हते, आता फिरायला गाड्या आहेत.
बर.
मागच्या वेळेस म्हणले तुम्ही खिशातून घाला, आम्ही गेलो बापा ज्याला जाऊ द्या गरीबाचं लेकरू, उचललं, पण आता तुम्ही स्वतःचेच खिशे भरायले.
हा हा.
गावात एक काम नाही आणि विकासाचं तर सोडून द्या, पण पण पंधरा वर्ष झाले आमच्या भागाला पाणी नाही, रस्ते नाहीत, वीज एवढ्या लाईटचा रात्रंदिवस प्रॉब्लेम.
पंधरा वर्ष झाले रस्ता आहे का
येत जाय येत जाय सगळी जाईत राहील.
शंभर वेळेस लाईट चालली, शंभर वेळेस यायली, डीपी जळाली तर फक्त राजूदादा चापके मार्फत आम्ही डीपीचे किंवा लाईटचे ताराचे काम असो कशाचे असो बांगर साहेबाच्या हाताने करून घेतो.
गावामध्ये? एम एस सी बी
यायचं तर कशातच काय नाही. दलिंदर मतदारसंघ आता आम्ही कोणीकडून आलोत काय माहीत, कळमनुरी मतदारसंघात असतो.
आमदार किती वेळेस आले गावामध्ये?
आमदार एकदा आले नाही हो, आम्ही तर आता गावातच आहेत की.
हम्म. बर.
लग्न कार्यात काय, लग्न कार्यात कोणी येते? लग्न कार्यात नुसतं येऊन टप्पू मारून जायचं तर कोणी येते की हो? काम करणं लागतील ना. आमदार कशासाठी निवडून देतो आपण? काम करायसाठी निवडून देतो ना. काम करा ना तुम्ही. तुम्ही फक्त निवडणुकी लागल्या की लगेच येता, आम्हाला मतदान करा, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं.
हम्म.
केळीच्या तळ्याचा प्रश्न आहे, केळीच्या तलावाचा प्रश्न आहे, कित्येक वर्ष झाले पेंडिंग आहे.
तिकडे तिकडे बघा.
काय केलं, कुठं बंधारे मंजूर केले, कुठून पाणी आणलं, पाणी कुठं मुरायले नेमकं तेच कळलं आम्हाला. आमच्या इकडे तर पाणीच नाही शेतीला.
मग आता येतील मग आता येतील आमदार साहेब तुम्हाला मतदान मागायला, काय सांगणार?
येतील ना मतदान मागायला येतील ना. आता आम्ही पण मतदान करू ना, आमचे जे कामं करते माणूस त्याच माणसाला मतदान करू ना आम्ही.
हम्म. बर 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 बोला ना, बोला, बोलायसाठी चालू होतं मी.
सर मला एक बोलायचं आहे सर. माझा एक शेत आहे केळी तांडा रोडला, केळी तांडा ते केळी रस्त्याला.
बर. हम्म.
तर अक्षरशः आम्ही दोन तीन वर्ष परेशान होतो.
बर.
तर याबारीन आम्ही स्वतःने शेतकऱ्यांनी मिळून मिळून दोन दोन हजार रुपये फे पट्टी जमा करून रस्ता रोडचं काम केले आम्ही. रोडचं काम केले आणि आता त्यांनी काय केलेलं आहे, त्यांना रोडचं सर म्हणजे मंजूर झाला म्हणून सांगलेलं आहे.
हम्म.
पण नंतर कामं करून काय फायदा सर?
बर. मग तुमचं काय मत आहे, तुमच्या गावात विद्यमान आमदार राजू नवघरे किती वेळेस आले?
लग्न करायला आले सर, आले तर पण ते त्यांचं माहीत, पण लग्न आम्हाला तर माहीत आहे, आम्हाला फक्त आले लग्न करायला आले, अक्षदा टाकल्या गेले, पण त्यांचे कामं काय अजून नाही का?
बर. ते म्हणतात लग्न कार्यात आले आणि टप्पू मारून गेले असं म्हणतात. बर. हो. अक्षता टाकल्याने विकास होते का गावातला?
नाही सर, ते आता जनतेला कळायला पाहिजे ना सर.
मग कसं करायचं विकासात? बरं. सव्वीसशे कोटी रुपये निधी आलाय, तुमच्या गावात काय कामं झाली?
गावात काय फक्त एक स्मशानभूमीचं काम ते दिसतंय, त्याला काय अजून काय पूर्ण काय परिपूर्ण काही नाही आहे.
मग कुठे गेले सव्वीसशे कोटी रुपये?
ग्रामपंचायतचं काय इकडं बोदवाड्याचं स्मशानभूमी त्याचं त्या रोडचं काम झालं आहे, बाकी दुसरं काय वैयक्तिक काही नाही. पण ते ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचं काम आहे का ते आमदार फंडाचं काम आहे हे काय माहिती नाही अजून.
मग सव्वीसशे कोटी रुपये गेले कुठं मग?
सविष्य आमदार साहेबाला माहीत
मग तुम्ही विचारणार आहात का? तुमचा हक्क आहे ते.
नाही सर. काय करणार का विचारून, विचारणार कोण आहे सर?
मग विचारायला पाहिजे ना तुम्ही, तुमच्या तुम्ही मतदान केले, निवडून दिलं होतं त्यांना.
अहो तेव्हा दिसतील तेव्हाच. आज मी सांगतो तुम्हाला, मी माझ्या मेवण्याचे मृत्यू प्रमाणपत्र काढायचे सर मला.
हां
हां, तीन महिने झाले परेशान आहे.
हां
दोनदा कॉल केले सर यांना. शेवटी बाजूच्या आमदाराला सर संतोष बांगर साहेबाला फोन करायला लागला त्यांच्या कार्यकर्त्याला, तेव्हा त्यांनी ते पाटील साहेबांना आम्हाला हे मृत्यू प्रमाणपत्र सह्या मारून तीन तीन महिने सामान्य जर माणूस तीन तीन महिने जर सामान्य माणूस जर परेशान होत असला मृत्यू प्रमाण काढण्यासाठी तर काय फायदा सर?
हां. मग काय ठरवलं यावेळेस, नवीन पर्याय कोणी का काय पुन्हा आमदारांना साहेबांनाच निवडून देणार?
बघूत सर, बघूत ना सर, पुढचा समोरचा कसा वैयक्तिक माणूस आहे, काय आहे काय ते बघूत ना, हा कसा आहे काय.
बर. बर. हां.
त्याला म्या उपाशींचा कागद दिलता राजू नवघरेच्या अं, ते स- हे अं, अजित पवार आलता का, हे ना दोन गोष्टी तर बोलाव त्या सभामध्ये नाही बोलली.
हम्म. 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 हम्म.
हे अं, उद्या भेटतो म्हणले न, कुठं की कार्यक्रम म्हणले गेले, मी दुपारून आलो इकडे घराकडं, मग कामही नाही काही नाही.
हम्म. आमदार साहेब किती वेळेस आले तुमच्या गावात?
आमदार एकदाच आले तर
बरं, एकदा झाले काय करून गेले?
काहीच नाही. त्याच्या म्हणण्यासारखं ते बोलतात ते ते तसंच आहे ते.
मग काय म्हणजे बोलतात, काय बोलतात तसंच काय?
हो अं, करतो म्हणतात आणि करीत नाहीत काही नाही.
मग काय ठरवलं यावेळेस?
आता पाहू आपल्या विचारानं काय करायचं. हे ना रामेश्वरला रान नेऊन घातले गावातल्या कार्यकर्त्याने देऊन घेऊन घराची दहा द्या म्हणले आणि वावराची पन्नास ना तर तहसीलदार रिकामा नाही.
हम्म. हम्म. बर.
हां,
मग आता काय
मग आता आम्हाला जे माणूस चांगला दिसला तर आम्ही त्याला मतदान करू. तो
बरं, काय विकास झाला गावात? रस्ते, नाल्या, लाईट, पाण्याचा प्रश्न आहे, घाणीचं साम्राज्य पसरलंय का?
लाईट लाईट बरोबर आहे.
हा, घरात तर पाणी चाललेच की.
पावसाळ्यामध्ये काय हाल झाले होते? शेताचं नुकसान झालं होतं, आमदार साहेब आलते का?
नाही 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 आले नाहीत.
मग यायचं काम नाही का त्यांचं?
आता हे गावातल्या कार्यकर्त्यांना पुढे झाले तरी येतील ना, ते गावातलेच बरोबर नाहीत ते मोठे कार्यकर्ते कसे येतील?
बर
हा, गावातूनच फिल्डिंग आहे याची.
बर काय काय कामं झाली तुमच्या गावामध्ये? विद्यमान आमदारांनी काय कामं केली?
काही नाही.
मग रस्ते झालेत का?
रस्ते व्यवस्थित नाही आहे.
हम्म. लाईट आहे का? प्यायला पाणी आहे का स्वच्छ?
लाईट काय ये जा ये जा, व्यवस्थित लाईट बी टिकत नाही, काहीच नाही.
हं.
पाच पंधरा दिवस मागच्या दोन महिन्याखाली तर लाईटच नव्हती.
आमदार साहेब किती वेळेस आले तुमच्या गावात?
आमदार साहेब काय ये जा करतात लग्न वगैरे कार्यासाठी बस.
बरं, मग काय ठरवलं यावेळेस तुम्ही आता?
यावेळेस आता काय अबकी बार राज राजूदादा चापके.
बरं, का राजूदादा चापके का?
धडाडी नेतृत्व आहे.
बरं, काय केलं त्यांनी तुमच्यासाठी?
फोन वगैरे कॉल केले तर आम्ही ताबडतोब उचलतात, हे करतात कामे.
आमदार साहेब फोन उचलत नाही?
आमदार साहेब फोन उचलत नाही.
बर, काय काय कामं केली तुमच्या गावामध्ये आमदार साहेब?
बोलता येत नाही.
सांगा ना, सांगा ना. अहो जे खरं आहे ते सांगा. हो, जे केले ते केले म्हणा, नाही तर नाही म्हणा.
नाही. हा, आमदार साहेबांनी काहीच काम नाही केले.
काय केलेत कामं? मग मग लाजू का लागलात तुम्ही आता?
हं? नाही, <laughs> बोलायचीच आम्हाला भीती वाटती.
इकडे बघू का लागला? काय बोलायचे? अहो शेतकरी आता नाही तर कधी बोलायचं मग?
हा? काय नाही, काहीच काम केलं नाही, आम्ही मतदानही करणार नाहीत.
बर, करणार नाही.
नाही नाही.
सव्वीसशे कोटी रुपये निधी आलाय वसमत विधानसभेत. तुमच्या गावात काही विकास व्हायला पाहिजे होता का?
हा, पाहिजे सुद्धा.
एखादा कोटी रुपयाचा काही?
हो, पाहिजे सुद्धा.
मग कुठे गेले पैसे सगळे?
पैसे आता त्याच्या खिशात.
मग तुम्हाला विचारायचा हक्क आहे, विचारा ना त्यांना.
विचारू ना, विचारू आता आल्यावर गावात.
बर, काय म्हणणार त्यांना तुम्ही?
हा, विचारणार आम्ही काय काम केले काय नाही, तुम्ही मतदान कशावर मागायले.
हम्म. हां, सव्वीसशे कोटी रुपयाचा हिशोब घेणार समजा.
हो हो.
मागं ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता,
हो, ढगफुटी झालेली ते आता ती काय करतात कोणाला ढगफुटी ते करतो म्हणजे मग काय करणार अजून?
पाहणी करायला आले होते का?
पाहणी करायला ती का आली?
मग आता काय ठरवलं यावेळेस?
काही ठरलं नाही आणखी. देऊ म्हणले बाबा, देऊ म्हणले काहीतरी, पण आणखीन काय
निवडणूक आहे जवळ. हा नाही, मग यावेळेस यावेळेस काय ठरवले आता? निवडणूक आहे चाळीस दिवसावर, पुन्हा राजू नवघरेंना संधी देणार का नवीन चेहरा काय?
ते आले नाही ना आणखीन इकडं.
हो, मग आता पाच वर्षात काही केलं नाही तर आता काय काय तुमचा विचार काय आता? काय कोणाला निवडून देणार आहात?
आता नवीन आमदार पाहिजे आम्हाला.
बर, बदल करायचा तुम्हाला.
हां, काहीतरी केलं पाहिजे की हो.
बर बर, काहीच केलं नाही.
काही केलं ना, काय केलं, काय
सव्वीसशे कोटी रुपये निधी आला म्हणतायत वसमत विधानसभेत, कुठे गेला निधी सव्वीसशे कोटीचा?
केलं नाही ना काहीच आणखीन. आता आम्ही काय शेतकरी माणसं, आम्हाला काय माहित होणार?
विचारायचा हक्क आहे ना तुमचा.
विचारायचं हा काम नाही. आम्ही शेतकरी राहतो, आम्हाला काय माहित होते कुठे राहतात आणि कुठे नाही, येतात का आणि जातात का.
बर बर, बर, काय काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? आमदार साहेब आले होते का गावात?
आमदार साहेब आले असेच लग्न कार्यात एक दोन वेळेस भेट द्यायला, बाकी काहीच नाही.
बर बर, विकास काय झालाय?
विकास हेच रोड खतून ठेवलेत गावातले सगळे, आज कुठं काहीच नाही.
हम्म.
त्या रोडचं पुन्हा हे नाही, त्याला रिपेरिंग करायचं कुठं काहीच नाही.
हम्म.
आमदार साहेब आम्हाला आमदारच माहीत नाहीत.
बर
मी एक युवा सेनेचा कार्यकर्ता आहे, आमदार मी युतीत आहे, पण आमदाराला युतीच्या एकाही कार्यकर्त्याचं नाव माहीत नाही.
बर. हम्म.
युतीत कोणता कार्यकर्ता आहे आमचा.
हम्म.
वाटलंच तर त्या आमदारांना वाटलंच तर फोन करून विचारा की तुमचा भाजपचा एखादा कार्यकर्ता तुमच्या ओळखीचा आहे का तुमच्या शिवसेनेचा एखादा कार्यकर्ता तुमच्या ओळखीचा आहे, विचारा एकदा कुठंतरी त्यांना.
हम्म.
म्हणजे तुमच्या त्यांना आम्हाला निवळ परक्या लेकराची सारखी वागणूक दिलेली आहे आतापर्यंत.
बर.
निवळ परके लेकर आहेत आम्ही त्यांच्या, असं त्यांची वागणूक आहे प्रत्येक वेळेचीच.
हम्म.
त्यावेळेस आम्हाला यावेळेस आम्हाला नवीन काहीतरी पाहिजे, यावेळेस आम्हाला नवीन काहीतरी चेहरा पाहिजे. आम्हाला आम्हाला खास आपल्या यानं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी आमचं एक म्हणणं ऐकावं आणि आम्हाला राजूदादा चापके यांना तिकीट द्यावं.
बर.
आम्हाला शिवसेना किंवा भाजपला दोन्हीपैकी कोणाला एक तिकीट द्या.
हम्म.
आम्हाला या राष्ट्रवादीच्या याच्या संग आमदारासंग कामच करायचं नाही.
बर, विकास काय झालाय गावामध्ये तुमच्या गेल्या?
काहीच काहीच झाला नाही, काहीच काहीच झाला नाही, विकास काहीच झाला नाही.
रस्ते, नाल्या, पाण्याचा प्रश्न, लाईट. हम्म.
स्थानिक पातळीचा विकास झालेला आहे फक्त गावातला ग्रामपंचायतचा निधी, याच्या व्यतिरिक्त आमदाराचा काही हे नाही.
हम्म. बर, काय विकास झाला तुमच्या गावात गेल्या?
आमच्या गावामध्ये काहीच विकास झालेला नाही. जे गा ग्रामपंचायतचं काम होतं ते ग्रामपंचायतवाल्यांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आमदार साहेबांनी दोन तीन वेळेस फक्त गावामध्ये भेट दिली, तंड्याचा रस्ता करतो म्हणले, अजून बी काही तंड्याचा रस्ता केलेला नाही.
करून केलाय.
आणि पांदन रस्त्याचे फक्त कागदपत्री कामं झालेले आहेत, एकही का काम म्हणजे झालेलं नाही. आता इकडं हे रस्ता आहे, इकडं जाताय सुद्धा नाही, एवढं म्हणजे शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे इकडं.
हम्म.
आणि इकडं लक्ष देत नाहीत. नदीच्या अलीकडे म्हणतात आपलं मतदानच नाही, कशाला लक्ष द्यायचं.
हम्म.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे उखळी सर्कल म्हणजे. आणि आमची एवढीच विनंती आहे की जागा शिवसेना किंवा भाजपला सुटायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि संतोष बांगर दादासारखं काम करणारं आम्ही नेतृत्व चापके दादा यांच्या नावात पाहतोय.
बर, त्यांना तिकीट नाही भेटलं महायुतीत तर अपक्ष राहिले ते तर काय होईल?
आम्ही शंभर टक्के चापके दादा सोबत आहेत.
बर बर, रस्त्याचे प्रश्न गावातले, नाल्याचे, लाईटचे काही सुटलेत का?
हो, नाही काहीच नाही. आता जर गावात आले, लग्न कार्यामध्ये आले, लग्न कार्यामध्ये आल्याच्या नंतर येऊन गेले ते.
आमदार किती वेळ चालते गावात? बर. हो.
आणि आता जर तुम्ही गावात चक्कर जर मारली तर पूर्ण तारं खाली लोंबलेले आहेत.
हम्म.
म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे गावात.
हम्म.
जर आपलं दहा हवा जरी कोणतं चारशे सात बी जात जाऊ शकत नाही आता, एवढी बिकट परिस्थिती.
बर बर, काय विकास झालाय मामा तुमच्या गावात?
हा.
मी बाबा इथं राहतच नाही ना.
बर, इथे राहत नाही तुम्ही? कुठे राहता तुम्ही? कोण्या गावाला राहता?
नाही, गुजरात.
गुजरातचे. गुजरातचे तुम्ही इथे राहता का?
हो.
बर, काय विकास झाला गेल्या पाच वर्षात तुमच्या गावात?
विकास काहीच झालेला नाही.
बर.
काय पाईपलाईन त्या नळ्या दिसायला तर काय पाणी काय सुटायचा वाण नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर म्हणले फरशी टाकू, ते काय म्हणतात गोटे दगडाचे.
गट्टू गट्टू.
हा, आम्ही म्हणलं काय करायले तर म्हणले याच्यावर गोटे गटे टाकायचे, ते काय आहे ते ते काय टाकलं नाही, तसंच आहे ते.
हा हा. बर बर.
आता गाड्या जाईनेत, बैल जाईनेत, त्याच्याहून काहीच जाईने.
हम्म. हम्म. सव्वीसशे कोटी रुपये निधी आला म्हणताय.
ते किती आला पण इकडं काहीच नाही, नुसत्या नळ्या दाखिले तर दारापुढं पाणी नाही काय नाही.
हम्म. मग काय ठरवलंय?
काय ठरवलं यावेळेस नवीन पर्याय का
आता काही सुधारणा काहीच झालेली नाही.
मग काय विचार काय तुमचा सध्या?
आता नवीन पाहिजे म्हणलं.
बर, कोण पाहिजे?
हा? अहो नवीन कोणचा का होईना.
बर, नवीन पाहिजे.
हा हा.
बरं, तुम्ही इथलेच का गुजरातचे? बर, काय काय विकास झाला तुमच्या गावामध्ये गेल्या पाच वर्ष?
गेल्या पाच वर्षात काही विकास नाही, जे आहे ते स्थानिक पातळीचा विकास झालेला आहे.
बर.
आणि जे भावी आमदार आहे ते पाच वर्ष झाले त्यांनी काय आम्हाला आपल्या देखता एक तर इथे येऊन पाहिलं नाही. आले ते काही लग्न करायचे वेळेस आलेत बस, त्याच्या बाद काही दुसऱ्या विकास कामाच्यासाठी काही कुठं काही हेच नाही.
बरं, रस्ते, नाल्या, लाईटचे प्रश्न
रस्ते नाले जे आहे ते तसे जे एकदा भरले त्याच्याकडे कोणी पाहत नाही, ते पहिलेच नाही तर केलेले, तर दुसरे काय आहे आता काहीच नाही.
मग काय ठरवलं यावेळेस?
यावेळेस पाहू म्हणलं, राजू चापके आहे सध्या आमच्या मनात, त्याला जर संधी दिली तर त्याच्या पाठीशी उभे राहू.
बरं, अपक्ष राहिले तर?
तरी पण त्याच्या आम्ही एकदा निश्चय केला म्हणजे त्याच्या मागे राहणार.
बरं, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? इकडे फॅक्टरी उभारायला पाहिजे होते का आमदारांना, बेरोजगार तरुणाला काम वगैरे, जेणेकरून शेतात मजुरी करायला जावं लागेल?
हो करायला पाहिजे होता ना, फॅक्टरी व्हायला पाहिजे होता काही ना काही.
मग
तर आता काय स्थानिक पातळीवरलं काम झालेलं आहे ग्रामपंचायतचं, जेणेकरून सरपंचानं काम केलेलं आहे गावाचं, काय ते वरून जे काय आले ते काय काम झालेलं नाही. सिद्धेश्वर धरणाचं पाणी आणतो म्हणले होते तळ्यात, आणि काय आणलं नाही. असं बाकी काय
मग आता काय ठरवलं यावेळेस?
यावेळेस काय आता दुसरा पाहिजे आमदार आम्हाला.
बरं, कोणता पाहिजे?
दुसरा कोणता बी जे आम्हाला काही करेल ते आम्हाला पाहिजे आमदार.
आता काय निवडून दिल्यावर करेल, पण कोण पाहिजे निवडून तर द्यावं.
सध्या तरी चापकी यावं.
बर,
आम्ही आहे त्याच्यासोबत.
बर, काय काय विकास झाला तुमच्या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये?
आमच्या गावात ग्रामपंचायत स्थानिक पातळीवर थोडाफार विकास झाला आहे, पण जर आमदारकीच्या पातळीवर जर म्हणलं तर गावात एकही विकास झालेला नाही. कारण आम्ही दोन तीन वेळेस पांधन रस्त्यासाठी साहेबाकडे गेलो, हो देतो हो देतो, काय काय ते कागदोपत्री पांधन रस्ते मंजूर केले तर इकडे काहीच नाही. आमचा एक तांड्याला जाणारा रोड आहे, तो रोड पण त्यानं अर्धवटच केला आहे, कमिशन घेतलं आणि मोकळे झाले. त्याच्यातून आता मोटरसायकल पण नेता येत नाही, खडकाच्या ट्रिप टाकून ठेवल्यात. आणि पुन्हा हे सिद्धेश्वरचं लोकल चॉकलेट दाखवलं, सिद्धेश्वरचं उपसा सिंचन म्हणून पाणी आणतो, त्याचं काही काहीच नाही. कशा आम्ही यावेळेस आता नवीन चेहरा कोणीतरी आम्ही आम्ही सरासरी आता नवीन महायुतीचा कोणताही चेहरा येऊ, नवीन पाहिजे.
काय ठरवलं यावेळेस तुम्ही? बर
पण
बरं, सव्वीसशे कोटी रुपये निधी आला म्हणतायत, सव्वीसशे कोटी रुपये वसमत विधानसभेत तुमच्या गावात काम व्हायला पाहिजे होते.
आमच्या गावात ते जलयुक्त शिवारचं काम झालेलं आहे थोडं.
पाणी आलं का प्यायला?
नाही. त्याने काय केलं, नळ योजना केली, नळ काढेत, सगळे खड्डे खतून ठेवलेत, कुठं टाकी नाही, कुठं विहीर नाही, कुठं काहीच नाही. बिलं उचललेत, मोकळे झालेत.
मग आमदार साहेबांना निवडून नाही देणार यावेळेस?
नाही, यावेळेस नवघरे साहेबाला तर कसंच नाही हो, कारण पाय अहो कामच नाही काही.
कामच नाही गावात. स्थानिक नुसते खड्डे करून ठेवले तर कमिशन घेऊन मोकळे झालेत.
हां. बर, कमिशन घेतात नवघरे?
आणि बि- बिगर कमिशनचं कोणतंच काम नाही हो. कमिशन घेतल्याशिवाय एवढं काम अडकल का मग?
हां.
कमिशन जर नसेल घेतलं घेतलं नसतं ते काम कंप्लीट झाले नसते का?
बर.
अख्ख्या जगातले रोड होऊन पडले.
कोणते तंड्यातलंही झालं नाही कंप्लीट आणि गावातलंही कंप्लीट झालं नाही.
बर, काहीच केलं नाही.
हां, केलंय तात्पुरतं, बिल उचलाय पुरतं, हम्म, तुट्या काढून ठेवल्या जागोजाग, रस्ते खचून ठेवलेत आणि मोकळं बिलं उचलून घेतलेत, मोकळे झालेत.
बर. घरकुल वगैरे भेटले का गावातल्या लोकांना?
घरकुल का थोडेफार भेटलेत घरकुल, दोन चार पाच जणांना घरकुल भेटलेत. बाकीचे आता काय म्हणते सिरियल नंबर नाही येणार सिरियल.
हम्म.
आता काय त्याचं नेमकं नक्की सांगताय ना.
हम्म.
आता गावात जवळपास अं, दहा ते पंधरा व्यक्तीचे या पावसात घरं पडलीत.
हम्म.
आम्ही गेलो, पंचनामा केला. हो, एखादा आमदार असता तर डायरेक्ट येऊन भेट दिली असती.
हम्म.
इतके पंधरा सोळा घरं पडलेत, पण एकदाही आला नाही का चौकशी केली नाही.
हम्म.
आम्ही स्थानिक पातळीवरच आम्ही बोललो.
बर.
हां, तहसीलदार साहेबाला बोललो, निवेदन दिलं, तर त्याचाही काय आणखी निधी नाही, काहीच नाही.
बर.
नाही तर अशा गोष्टीत तरी त्यांना पाठपुरावा करायला पाहिजे की बाबा चला गोरगरिबाचे घरं पडलेत, आपण जाऊन भेट देऊ, एवढा पूर आला, लोकांचं नुकसान झालं.
हम्म. हम्म.
कुठंही नाही, कोणाच्या बांधावर नाही, कोणाला भेट नाही का काही नाही.
भेट द्यायला भेट द्यायला आलीच नाही.
नाही, बिलकुलच नाही आले.
हे उकळी सर्कल आहे आणि या उकळी सर्कल अंतर्गत एकूण अठरा गावं येतात. विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी या सर्कलचा विकास केला नसल्याच्या प्रतिक्रिया या सर्कलमध्ये नागरिक जे आहेत ते या विकास कामांपासून वंचित आहेत, अशाच प्रतिक्रिया इथल्या नागरिकांच्या येताना पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.